chandrapur जिल्ह्यात काँग्रेसचा दारुण पराभव होत फक्त एकमेव विजय वडेट्टीवार निवडून आले. भाजपने जिल्ह्यात सहा पैकी पाच जागांवर विजय प्राप्त केल्यानंतर भाजप काँग्रेसमध्ये मैत्रीपूर्ण विजय पर्व सुरू झाल्याची चर्चा सर्वदूर पसरू लागली आहे. ती कशामुळे ते बघूया या व्हिडिओतून. निवडणूक कुठलीही असो, दोन वेगवेगळ्या पक्षातील नेत्यांच्या मैत्रीचे पर्व chandrapur जिल्ह्यात अनेक वर्षापासून बघायला मिळत आहे. अवघ्या सहा महिन्याच्या अंतराने झालेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी खासदार nareshpugliya व वन सांस्कृतिक कार्यमंत्री sudhirmungantiwar यांच्या मैत्रीचे पर्व अनुभवायला मिळालेले आहे. विशेष म्हणजे पुगलिया यांनी मुनगंटीवार यांच्यासाठी ballarpur पेपर मिल मजदूर सभेची बैठक घेऊन कामगारांना विकासाला म्हणजेच मुनगंटीवार यांना मतदान करण्याचे आवाहन केले. त्याचा सकारात्मक परिणाम देखील मुनगंटीवार विजयी होण्यात झाला व यानंतरच जिल्ह्यात भाजप काँग्रेसचे मैत्रीपूर्ण विजय पर्व सुरू झाले एव्हाना उघडकीस आले. या जिल्ह्याच्या राजकीय इतिहासात स्वपक्षातील नेत्यांना व उमेदवारांना मदत करण्याऐवजी भिन्न पक्षातील दोन नेत्यांनी एकमेकांना मदत केल्याची अनेक उदाहरणे आहेत. तर एकाच पक्षातील नेत्यांनी एकमेकांना पाडण्यासाठी प्रयत्न केल्याची, एकाच पक्षातील नेत्यांच्या आपसातील संघर्ष, वादविवाद, भांडणे बघितलेली आहे. मूलसावली विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या पहिल्या आमदार शोभा फडणवीस यांचा राजकीय उदय अशाच दोन भिन्न विचारांच्या मैत्रीतून झाला होता. आता मुनगंटीवार यांनाही माजी खासदार nareshpugliya यांच्या मैत्रीची मदत झाली. त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीत दोन लाख साठ हजारांच्या विक्रमी मताधिक्याने पराभूत होणारे मुनगंटीवार विधानसभेची निवडणूक सव्वीस हजाराच्या मताधिक्याने जिंकले. विशेष म्हणजे मुनगंटीवार यांना लोकसभेत ballarpur मतदारसंघात केवळ त्र्याहत्तर हजार मते मिळालेली होती. मात्र विधानसभेत मुनगंटीवारांना एक लाख पाच हजारांपेक्षा अधिक मते मिळाली. congress नेते पुगलिया यांच्या मदतीमुळे मुनगंटीवारांच्या मताधिक्यात वाढ होण्यास मोठी मदत झाली, अशी ही चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत पुगलियांनी विकासाचा मुद्दा समोर करीत मुनगंटीवार यांना सढळ हाताने मदत केली होती. मात्र लोकसभेत गणित काहीसे बिघडले, परंतु पुगलियांनी विधानसभेत सढळ हाताने मदत केली. ballarpur येथे पेपर मिल कामगारांची भव्य सभा आयोजित केली होती. या सभेला पुगलिया, मुनगंटीवार यांच्यासह युवा नेते rahul pugliya तसेच ballarpur पेपर मिल संघटनेचे सर्व पदाधिकारी व कामगार उपस्थित होते.
याच सभेत पुगलियांनी पुन्हा एकदा विकासाला प्राधान्य देणाऱ्या व्यक्तीलाच म्हणजेच मुनगंटीवार यांना मतदान करण्याचे आवाहन केले होते. विशेष म्हणजे पुगलियांनी इतक्या उघडपणे प्रथमच मुनगंटीवार यांना मदत केली. मुनगंटीवार व पुगलिया यांच्या मैत्री पर्वाची सुरुवात विजयाने झाली आहे. विशेष म्हणजेच या दोन्ही नेत्यांनी एकत्र येत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार समर्थक संतोष रावत यांचा पराभव केला, हे मात्र उल्लेखनीय. आपल्याला ही माहिती कशी वाटली ती खाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा व अशाच विविध माहितींकरता khabarkatta लय भारीला आता सबस्क्राईब करून लाईक व शेअर करा. धन्यवाद.